गुड मॉर्निंग, ह्या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. आत्ता सकाळचे 7 वाजलेत आणि आत्ता करत आहे चहा. पहिलं काम चहाचं करत आहे. सगळ्यांचा चहा टाकते आता. आत्ता दूध पण आले, ताजं फ्रेश दूध आहे, गरम करायला ठेवायचं आहे. सकाळच्या पहिल्या दुधाचा चहा खूप छान होतो. आता जवळपास उकळत आले पत्ती आणि त्यामध्ये टाकायचं आहे दूध, कारण आमचा आधी बनवून घ्यायचा आहे, त्यानंतर मुलांचा. त्याच्यामध्ये साखर नाही टाकायची. गहू पण दळून आले, आता डब्बा वगैरे घासून ठेवला इथे. पिठं वगैरे चाळून मला ह्या डब्यात भरून ठेवायचे. हे पहिलं काम आहे माझं. इकडे मी उन्हाला वाळत घातलेला आहे डब्बा. आता पीठ वगैरे चाळून घ्यायचं आहे आणि त्यानंतरच भरायचं आहे, कारण पीठ हे मी नंतरच चाळून ते भरत असते, डब्बा वगैरे स्वच्छ घासून, कारण रोजचं काम हे आपलं लवकर होतं आहे, त्यामुळं चाळूनच पीठ ठेवायचं आहे. पत्ती मस्त उकळली, आता त्यामध्ये दूध घालायचं आहे. सकाळचा खूप छान चहा होतो ताज्या दुधाचा. दूध पण छान आहे आणि आता व्यवस्थित उकळल्याच्या नंतर खूप छान होतो. असंही वाटत नाही की आपण साखरेचा पिला पाहिजे, खूप छान होतो असा फिक्का पण चहा. पहा चहा किती छान झाला आहे, घट्टसर झाला आहे आणि व्यवस्थित उकळू द्यायचं, गडबड करायची नाही. असं चमच्याने हलवत राहायचं, एक 5 मिनिट व्यवस्थित उकळून घ्यायचा चहा. अजून कलर आला नाही त्याला, हळूहळू कलर येतो, चहाचा ओरिजिनल कलर येतो. तर सकाळी सकाळी थोडंसं बोलता येत नाही आहे, चहा पिल्याशिवाय काम सुधरत नाही आहे. पहिल्यांदा चहा घ्यायचा, त्यानंतर बाकीचे कामं. माझ्या मिस्टरांना लागती कप बशी आणि मला कपात प्यायलाच आवडतो, कधीही मी कपातच घेते. त्यांना सकाळचा चहा कपबशीतच आवडते, म्हणून कपबशी त्यांच्यासाठी आणि माझ्यासाठी हा कप आहे. कसा कलर येत आहे आता, आणि खूप छान दूध असल्यामुळे चहा पण छान होतो. कलर येत आहे आता चहाला.
मस्त चहा झालाय, स्ट्रॉंग टी बनलाय सकाळचा. या तुम्ही पण चहा प्यायला, खूप छान झालेला आहे चहा. असाच उकळू द्यायचा, खूप छान होतो. तुम्ही पण घरी बनवून बघा असा चहा. इकडे ठेवलं आहे दूध. दूध पण खूप छान आहे. हा पहा चहा मस्त उकळला आहे आता. एक 5 ते 10 मिनिटामध्ये तयार होतो, तर छान होतो चहा. तिकडे बातम्या चालू आहेत, चर्चा सुरू असते घरामध्ये आमच्या कोणत्या तरी विषयावर सारखी चर्चा, सकाळी सकाळी चर्चा करतात, कारण दिवसभर भेटच होत नाही कोणाचीच कोणाला. सकाळीच बोलत बसतो आम्ही, सकाळी चहा घेतानाच बोलतो. मस्त कलर आलेला आहे आता. आता ह्याच्या पुढे नाही कलर येत नाही आहे, वेगळाच होतो कलर येऊन चालला आहे ह्याचा. आता वेगळा चहा होतो नंतर. आता झाला आहे तयार पूर्ण. हा पहा चहा झाला तयार आता. पहा मस्त झाला आहे आता चहा. चला आता चहा घ्यायला हॉलमध्ये जायचं आहे, तुम्ही पण या चहा घ्यायला.
पाय जे आहेत समजा ते जॉईंटच्या वर यायला पाहिजे, वर यायला पाहिजे का ते थोडं.
आणि कसं आहे बाज
2 दिवसापासून गहू दळून आलेत आणि काल मी तसंच घेतलं होतं, चांगलंही दिसत नाही ना. आणि सगळं हे पीठ आता सकाळी सकाळी चाळून घेऊन व्यवस्थित डब्यात भरून ठेवायचे, कारण रोजच्या रोज डब्बाही घाण होत नाही आणि चाळणी पण एकदाच घाण होते, त्यामुळं सगळं चाळून घ्यायचं आहे आता मला. मी ह्या पोत्यातूनच दळण आणते, कारण मुलं नेऊन ठेवतात आणि तिथं बसून मी व्यवस्थित मला पाहिजे तसं दळण काढून घेत असे. आता हे सगळं चाळून घ्यायचं आहे, असं फोल्डिंग करून घेतलं आहे, कारण पटकन आपल्याला घेता येते चाळणीनं. ही आहे सोजीची चाळणी आणि ह्या चाळणीनं चाळून घ्यायचं आहे.
सगळं पीठ चाळायचं आहे आता. मला अर्धा तास जातो ह्याच्यामध्ये. झालं सगळं चाळायचं पीठ. मस्त झालेलं आहे, मऊ आहे, बारीक, एकदम बारीक, छान. इतकं चाळण निघालं आहे आणि आता हे पाण्याचा हात वगैरे देऊन गाईला द्यायचं. गाई येतात आमच्या इथे. हा कोंडा सगळा गाईला द्यायचा, थोडासा पाण्याचा हात लावून त्यांना द्यायचं आहे, कारण खाताना त्यांना त्रास होतो. डबा पण चांगला वाळला आहे, खणखण वाळला आहे. आता ह्याच्यामध्ये भरून ठेवायचे. झाले सगळं चाळून आणि डब्यात पण भरले सगळं. आता माप वगैरे ठेवायचं ह्याच्यामध्ये. सगळं डब्यामध्ये भरले. आता व्यवस्थित झाकण लावून व्यवस्थित ठेवायचं आहे.